पवना धरणाची सुरक्षा कशी रामभरोसे आहे याचा प्रत्यय मंगळवारी पाहायला मिळाला. पवना धरण म्हणजे पिंपरी चिंचवड शहरासह मावळ तालुक्याचा पिण्याच्या पाण्याचा मुख्य स्रोत. या पवना धरणातून दररोज विद्युत प्रकल्पाद्वारे पाणी विसर्ग केला जातो. मात्र आज अचानक पवना धरणाचे चार दरवाजे अर्ध्या फुटानं उघडून त्यातून पाणी विसर्ग सुरू करण्यात आला. हे सौंदर्य टिपण्यासाठी धरणाच्या बंधाऱ्यावरून विनापरवाना ड्रोन कॅमेरा फिरत होता. हौशी पर्यटकांची ड्रोनद्वारे शूटिंग सुरू होती. आश्चर्य म्हणजे त्या ठिकाणी जलसंपदा विभागाचे कुणीही अधिकारी किंवा कर्मचारी उपस्थित नव्हते. धरण परिसरात दोन किलोमीटर अंतरावर ड्रोन कॅमेऱ्याला कुणालाच परवानगी नसते. मग हा कॅमेरा कसा सुरू असा प्रश्न उपस्थित होतोय. या घटनेची माहिती मिळताच पाटबंधारे कर्मचाऱ्यांची धांदल उडाली. त्यांनी प्रथम पाणी विसर्ग बंद केला. काही कर्मचारी शूटिंग करणाऱ्यांना शोधण्यासाठी गेले, मात्र तोपर्यंत ते पसार झाले होते.
मंदिरं उघडण्याच्या मागणीसाठी भाजप नेत्यांनी राज्यभर आंदोलनाचा धडाका लावलाय. तर दुसरीकडे याच मुद्द्यावर राज्यपाल भगतसिंह कोश्यारी आणि मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यामध्ये पत्र सामना रंगलाय. मंदिरं का खुली करत नाहीत असा सवाल करणारं पत्र लिहिताना राज्यपालांनी मुख्यमंत्र्यांवर वैयक्तिक निशाणा साधला. त्याला मुख्यमंत्र्यांनीही तातडीनं प्रत्युत्तर दिलं. मंदिराच्या मुद्द्यावरून सुरू झालेला दोघांमधला वाद हिंदुत्व, धर्मनिरपेक्षता, दैवी संकेत आणि कंगना रनौतपर्यंत जाऊन पोहोचला. राज्यपालांच्या सेक्युलरिझमच्या मुद्द्यावर प्रतिक्रिया देताना शिवसेना नेते संजय राऊत यांनी प्रश्न विचारला आहे की राज्यपाल सेक्युलर नाहीत काय? मुख्यमंत्र्यांनी राज्यपालांना लिहिलेल्या पत्राबाबत भाजप यांनी निषेध व्यक्त केलाय. राज्यपाल हे घटनेचे पालनकर्ते मानले जातात. राज्यात राज्यघटनेचं पालन होतंय की नाही हे पाहण्याची जबाबदारी राज्यपालांची आहे. असं असताना राज्यघटनेतील महत्त्वाचा भाग असलेल्या धर्मनिरपेक्षतेविषयीच राज्यपालांनी प्रश्न उपस्थित करणं आश्चर्याचं आहे.
बार उघडलेत मग मंदिरं बंद का असा सवाल करत भाजपनं मंगळवारी राज्यभर आंदोलन केलं. पुणे शहर भाजपच्या वतीनं झोपी गेलेल्या या कुंभकर्णरूपी सरकारला जागं करणारं प्रतिकात्मक आंदोलन करण्यात आलं. कुंभकर्णाचा प्रतिकात्मक पुतळा तयार करून घंटानाद, शंखनाद, भजन, तुतारी अशी पारंपरिक वाद्य वाजवून आंदोलन करण्यात आलं. पुण्याची ग्रामदेवता तांबडी जोगेश्वरी मंदिर, अप्पा बळवंत चौक या ठिकाणी हे आंदोलन झालं. कोल्हापुरातही भाजपनं सरकारविरोधात आंदोलन केलं. नागपुरात वर्धा मार्गावरच्या साई मंदिराबाहेर भाजपनं भजन आंदोलन केलं. तर शिर्डीतही मंदिरं उघडण्याच्या मागणीसाठी आंदोलन करण्यात आलं. मुंबईत सिद्धिविनायक मंदिराबाहेर भाजप नेत्यांनी आंदोलन केलं. मात्र हे आंदोलन करताना सोशल डिस्टन्सिंगचा पार फज्जा उडाला. भाजप नेते प्रसाद लाड मास्क न लावताच आंदोलनात सहभागी झाले होते. एकीकडे पंतप्रधान मोदी मास्क लावा असं आवाहन करत असताना भाजप नेत्यांनाच त्याचा विसर पडल्याचं चित्र इथं दिसलं.
हे पहा मुंबईचे डेअरडेव्हिल्स, तोंडावर मास्क न लावता कसे बिनधास्त फिरतायत पहा. कोरोनाचा प्रसार रोखण्यासाठी मास्क वापरा असं मुंबई महापालिका आणि राज्य सरकार कानी कपाळी ओरडून सांगतंय. पण या लोकांना ना स्वतःच्या आरोग्याची काळजी आहे ना दुसऱ्यांच्या. मास्क न लावताच ते रस्त्यावर फिरतायत, गाड्या चालवतायत. अशा मंडळींमुळेच कोरोनाचा फैलाव वाढतोय. त्यामुळेच आता मुंबई महानगरपालिकेनं कठोर पावलं उचलण्याचा निर्णय घेतलाय. सध्या मास्क न वापरणाऱ्यांकडून दोनशे रुपये दंड आकारला जातो. तो वाढवून चारशे रुपये करण्याचा इशारा मुंबई महानगरपालिकेनं दिलाय. आतापर्यंत मास्क न वापरणाऱ्या तब्बल चाळीस हजार मुंबईकरांवर दंडात्मक कारवाई झाली आहे. निदान आता दुप्पट दंड आकारणीनंतर तरी मुंबईकर सुधारतील का?
कोरोना काळातही मृत रुग्णांच्या टाळूवरचं लोणी खाण्याचा प्रकार रुग्णालयाकडून सुरूच आहे. कारण मुंबईतल्या मुलुंडमधल्या अपेक्स हॉस्पिटलमध्ये आणखी एका रुग्णाचा मृत्यू झालाय. वीरेंद्र सिंग असं या पंचावन्न वर्षीय रुग्णाचं नाव आहे. सोमवारी वीज पुरवठा खंडित झाल्यानंतर जनरेटरवरती हॉस्पिटल सुरू होतं, पण जनरेटरला आग लागल्यानं या हॉस्पिटलमधल्या रुग्णांना इतरत्र हलवण्यात आलं. यावेळी एका रुग्णाचा मृत्यू काल रात्रीच झाला, तर मंगळवारी सकाळी वीरेंद्र सिंग यांचा मृत्यू झाला. सिंग यांना फोर्टिस हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं होतं. पहाटे त्यांना व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आलं. त्यांचा सकाळी मृत्यू झाला. आणखी धक्कादायक म्हणजे अजूनही त्यांचा मृतदेह ताब्यात मिळालेला नाही. आश्चर्यकारक म्हणजे एका रात्रीत फोर्टिस हॉस्पिटलमध्ये सिंग यांचं बिल एक लाख चाळीस हजारांच्या वर गेलं आणि आता हे बिल कुणाचं यावरून वाद सुरू आहे.
राज्यातला कोरोना वाढत असताना कोरोना टेस्टिंगसाठी ज्या किट्स वापरल्या जात होत्या त्यात सदोष आढळल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. जीसीसी बायोटेक नावाच्या कंपनीकडून राज्यात कोरोना टेस्टिंगसाठी मोठ्या प्रमाणात किट्स पुरवण्यात आल्या. हाफकिनकडून या किट्स खरेदी करण्यात आल्या होत्या. या किट्सचा पॉझिटिव्हिटी रेट कमी होता. शिवाय एनआयव्हीनंही या किट्स सदोष असल्याचा अहवाल दिलाय. राज्य सरकारनं या प्रकाराची गंभीर दखल घेतली असून प्रसंगी कंपनीवर गुन्हा दाखल करण्याची तयारीही सरकारनं केली आहे. या सदोष किट्समुळे शेकडो पॉझिटिव्ह रुग्णांचा अहवाल निगेटिव्ह आला असेल. कोरोना प्रादुर्भावाला कारणीभूत ठरलेल्या या कंपनीवर कठोरात कठोर कारवाईची मागणी आता होऊ लागली आहे.
अमेरिकेतील जॉन्सन अँड जॉन्सननंही कोरोनावर लस निर्माण केली आहे. मात्र या लशीच्या चाचण्या अचानक काही काळासाठी थांबवण्यात आल्या आहेत. स्वयंसेवकांच्या शरीरावर दुष्परिणाम दिसून आल्यानंतर हा निर्णय घेण्यात आलाय. अमेरिकेत मॉडर्ना, पिफायझर या कंपन्यांप्रमाणे जॉन्सन अँड जॉन्सननं कोरोनावर लस शोधून काढली आहे. प्रायोगिक लसीचा सिंगल डोस दिल्यानंतर स्वयंसेवकांमध्ये कोरोना व्हायरस विरोधात लढण्यासाठी मजबूत रोगप्रतिकारक शक्ती निर्माण झाली. जॉन्सन अँड जॉन्सनच्या लसीचे दोन डोस घेतल्यानंतरही स्वयंसेवकांच्या शरीरावर कुठलेही दुष्परिणाम दिसले नव्हते. त्यामुळे ही लस कोरोनावर अत्यंत प्रभावी समजली जात होती. मात्र कोरोना लसीच्या चाचणीमध्ये सहभागी झालेल्या काही स्वयंसेवकांना अचानक आजारपण आलं. त्यामुळे चाचण्या तात्पुरत्या स्वरूपात थांबवण्यात आल्या आहेत, असं जॉन्सन अँड जॉन्सनकडून सांगण्यात आलंय.
धानाचं कोठार अशी ओळख असलेल्या विदर्भातल्या भंडारा गोंदिया जिल्ह्यात परतीच्या पावसानं भात पिकाचं अतोनात नुकसान केलंय. धानाची कापणी केल्यानंतर पाऊस सुरू झाला. घरात भाताचे चार दाणे तरी जातील का याची आता शेतकऱ्यांना शाश्वती राहिलेली नाही. हातातोंडाशी आलेल्या धानाचं नुकसान झाल्यानं शेतकरी हवालदिल झालाय. महिन्याभरापूर्वी भंडारा गोंदियात महापूर झाला. या महापुरात जे पीक वाचलं होतं ते पीक आता परतीच्या पावसात वाया गेलंय. अस्मानी संकट कोसळलं असताना शेतकऱ्यांना सरकारनं मदतीचा हात द्यावा अशी अपेक्षा आता व्यक्त केली जातीये.
काढणीला आलेलं सोयाबीनचं पीक परतीच्या पावसाने उद्ध्वस्त झालं. अखेर थोडंफार राहिलेलं चांगलं पीक शेतकऱ्याला चिखलातून वेचावं लागतंय. याआधी शेती दुष्काळ, बियाणांचे अव्वाच्या सव्वा भाव, खत औषधांच्या वाढलेल्या किमती यामुळे या शेतकऱ्याने एक वर्ष शेती पडीक ठेवणं पसंत केलं होतं. मात्र गेल्या वर्षीपासून चांगला पाऊस आल्यामुळे यंदा त्यांनी आपल्या दोन एकर जागेत सोयाबीनचं पीक लावलं. दोन एकर सोयाबीनसाठीचा खर्च मशागत, पलटी, नांगरणी सपाटी करण्यासाठी आठ हजार रुपये लागले. पेरणी खर्च होता एक हजार आठशे रुपये. बियाणे, खत यासाठीचा खर्च दोनदा आला तो होता आठ हजार रुपये. निंदण, कोळपणी दोनदा करावी लागली, त्यात तीन हजार रुपये खर्च झाले. फवारणीसाठी दोनदा दोन हजार आठशे रुपयांचा खर्च आला. कापणीसाठी सहा हजार रुपये लागले. असा मशागत ते कापणीपर्यंत दोन एकरावरच्या सोयाबीनला तीस हजार सहाशे रुपये एवढा खर्च आला. मात्र परतीच्या पावसामुळे चांगल्या उत्पन्नाच्या स्वप्नावर अखेर पाणी फिरलं.
हा फोटो आहे गंगाराम गावडे या बीड जिल्ह्यातील राजुरी गावातील शेतकऱ्याचा. गंगाराम यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली असली तरी ते अवैध सावकारीचा बळी ठरलेत. गंगाराम यांनी सावकार युवराज बहिरकडून दोन हजारांचं कर्ज घेतलं होतं. त्यावर सावकारानं तब्बल अठ्ठावीस हजारांचं व्याज वसूल केलं. आणखी पैशांसाठी सावकार युवराज बहिरनं गंगाराम यांना मारहाण केली. शेवटी सततच्या छळाला कंटाळून गंगाराम यांनी आत्महत्या केली. या प्रकरणी पोलिसांनी सावकार युवराज बहिरला अटक केली आहे. शेतकऱ्यांना छळणाऱ्या सावकारावर कठोरात कठोर कारवाईची मागणी होतीये. सरकारनं अवैध सावकारी बंद करण्यासाठी कायदे केले, नियम केले, पण सावकारी काय थांबलेली नाही. शेतकऱ्यांभोवतीचा हा सावकारीचा फास तोडून टाकण्यासाठी आता ठोस उपाययोजना करण्याची गरज निर्माण झाली आहे.